तर कोल्हापुरात अंबाबाई मंदिरात नवरात्रोत्सवाची तयारी ही अगदी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. तब्बल पाच ट्रक फुलांनी अंबाबाई मंदिर हे सजलेलं आहे. संपूर्ण मंदिर परिसरात आकर्षक फुलांनी मंदिर सजलेलं आहे आणि मंदिर परिसरातून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
शारदीय नवरात्र उत्सवाला उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती कोल्हापुरातील आई अंबाबाई मंदिर परिसरात आता लगबग जी आहे ती पाहायला मिळते. संपूर्ण मंदिर जे आहे ते आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. मी याच मंदिराच्या सुरुवातीची काही दृश्य जे आहे ते आपल्याला दाखवतो. आपण जर बघितलं तर आकर्षक अशी फुलं जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळतात. शिवाय अनेक फळं देखील या सजावटीमध्ये लावण्यात आलेली आहेत. संपूर्ण मंदिर परिसर जो आहे तो फुलांनी सजवण्यात आलेला आहे. आपण अ, गेल्या काही दिवसांपासून मंदिरातील स्वच्छतेची कामं पाहिलेली आहेत आणि आता उद्यापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार असल्यामुळं संपूर्ण म-, नंदी-, मंदिर परिसरामध्ये लगबग जी आहे ती तयारीची सुरू आहे. आपण बघितले तर आकर्षक झेंडूची फुलं देखील या संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आलेली आहेत. ज्या ठिकाणी दर्शन रांग आहे त्या ठिकाणी दोन्ही बाजूंनी अशा पद्धतीनं, अ, खरं तर आकर्षक फुलं जी आहे ती लावण्यात आलेली आहेत. तर दुसरीकडे देखील काही दृश्य जी आहे ती सु-, दाखवतो, कारण, अ, करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात, अ, नवरात्रोत्सवाची अगदी धूम असते. कोल्हापुरातला सर्वात मोठा सोहळा म्हणून या नवरात्रोत्सवाला पाहिलं जातं आणि त्याची तयारी जी आहे ती आपण या संपूर्ण परिसरात पाहू शकताय. अ, जवळपास तीन ते चार ट्रकहून अधिक, अ, फुलं जी आहेत ती या मंदिर परिसरामध्ये आणण्यात आलेली आहेत. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.